आंधळी उपसा योजनेचे पाणी राणंद तलावाकडे झेपावले. ग्रॅव्हिटीने पहिल्यांदाच निघाले पाणी, ग्रामस्थांच्या आनंदाला उधाण. आंधळी धरणात आलेले जीहेकटापूर योजनेचे पाणी वाढीव आंधळी योजनेद्वारे पहिल्यांदाच राणंद तलावाकडे झेपावले. ग्रामविकास मंत्री जयकुमार_गोरे यांनी दिलेला शब्द पूर्ण करत आज मंगळवारी ग्रॅव्हिटीने राणंद तलावाकडे पाणी सोडण्यात आल्यानं ग्रामस्थांच्या आनंदाला उधाण आले आहे. गेल्या दोन वर्षांपासून कृष्णेचे पाणी जीहेकटापूर योजनेद्वारे माण तालुक्यातील आंधळी धरणात येत आहे. जीहेकटापूर मुख्य योजनेची कामे पूर्ण करण्याबरोबरच ग्रामविकास मंत्री जयकुमार_गोरे यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेली वाढीव आंधळी उपसा सिंचन योजना ही विक्रमी वेळेत पूर्णत्वाला नेण्यात आली आहे. माण तालुक्याच्या उत्तर भागाला वरदान ठरणारी ही योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री_देवेंद्र_फडणवीस यांनीही लक्ष घातले होते. मंत्री जयकुमार_गोरे यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी ही योजना पूर्णत्वाला नेण्याचा शब्द दिला होता. ऐन निवडणुकीच्या काही दिवस अगोदर काही अंशी योजना कार्यान्वित करण्यात आली होती. मंगळवारी नामदार गोरे यांच्या निर्देशानुसार आंधळी धरणातून ग्रॅव्हिटीने पाणी राणंद तलावाकडे सोडण्यात आले. बिदाल, दहिवडी, शेवरी मार्गे हे पाणी बुधवारी सायंकाळपर्यंत राणंद तलावात पोहोचणार आहे. त्यासाठी ग्रॅव्हिटी लाईनचे काम पूर्ण करण्यात आले आहे. राणंद तलावात पहिल्यांदा जीहेकटापूर आणि आंधळी योजनेद्वारे पाणी येत असल्याने या भागातील ग्रामस्थांच्या आनंदाला उधाण आले आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.